हे हॅलो, नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तसंच प्रतीक्षा फापाळे या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर काय चाललंय प्रिन्स तुझे नाटक? हं? काय चाललंय नाटक? अच्छा, हा, हे नाटक कशासाठी चाललंय माहिती आहे का? त्याला मँगो आणायला जायचंय म्हणून आणि आम्ही त्याच्यासाठीच चाललोय. तर मी अजून एक गोष्ट सांगते. मी माझी फेवरेट अशी साडी आज वेअर केली आहे, नेसली आहे. खूप जास्त आवडते, म्हणजे आत्तापर्यंत ही खरं सांगते हा, की मला सगळ्यात जास्त आवडलेली साडी म्हणजे ही आणि याचा ब्लाऊजसुद्धा खूप छान स्टिच केलेला. तर सगळ्यात फेवरेट साडी ही आहे माझी आणि आज ती मी वेअर केली. तर ह्याच्यासाठी केली कारण मला एक प्रमोशन व्हिडिओ द्यायचा होता आणि त्याच्यासाठीच मँगो आणायला चालली आहे प्रमोशनसाठी. प्रमोशन व्हिडिओ बनवायचा होता आणि त्यामध्ये मला मँगो दाखवायचे आहेत. सो असं एक कन्सेप्ट आहे, तर त्याच्यासाठी मँगो.
मँगोचं बनते.
हो, नाही बाळा, अजून जायचंय आपल्याला. तर त्याच्यासाठीच मँगो आणायला चाललोय आम्ही.
बंद आहे का?
अरे, खरंच बंद आहे. अरे प्रिन्स, तुला कसं माहिती?
अगं, मी बघितलं.
अच्छा, तू बघितलं. अरे, खरंच बंद आहे. बघा इकडे मागे ना, ते बघा तिकडे, हा ते असं मंडप टाईप होतं तिकडे, मँगो आंबेवाले होते, पण नाही येते आता, बंद आहे ते. तर चाललोय आम्ही. खूप जास्त ऊन झालंय, दुपारचे वाजलेत 1, 1:30 वाजलेत आणि आम्ही एवढं उन्हात निघालोय फक्त का माहिती आहे, आंबे आणायचेत म्हणून पण. आणि मला खूप जास्त भूक लागली, खूप जास्त, म्हणजे सांगू पण शकत नाही. सकाळी ना, हा अजून एक गंमत, सकाळी ह्याला मी पोहे बनवत होत्या, पोहे, आणि हा काय बोलला, मी बनवतो. म्हटलं ठीक आहे. नाही आला, मी बोलली नाही तू तेल टाक आणि त्यात कांदा टाक, तर तो बोलला नाही नाही, मीच बनवतो. मग म्हटलं ठीक आहे.
असं म्हणलंच नाही मी बनवतो.
मग काय बोलला?
तू म्हणली तेल आणि ते टाकून घे असं बोलली तू, असं तेल टाकून ठेव म्हणून असं बोललं. काही.
अरे, कसलं खोटं बोलतो बरं का. आणि माझ्या हाताला पकडून त्याने मला बाहेर काढून दिलं. तुम्ही बोलत होते मी करते म्हणून, तर नाही नाही बोललं, नाही नाही, मीच करतो. आणि बनवलं, मोहरीला छान फोडणी पण बसली नाही, म्हणजे ती तडतडली पण नाही.
काय? काय?
बघ ना काय बोलताय.
काय चल.
टायर पंक्चर आहे.
हा.
Okay okay, thank you. Tyre puncture आहे सांगत होते ते समोरचे काका.
इंडिकेटर आहे. हे बघ,
बापरे, इथेच आहे ना मग हा टायरवाला, घे ना.
पंचर झालाय का टायर?
हो ना. ना आम्हाला जिकडे सांगितलं ना तिथेच लगेच पुढे शॉप होतं. तर इकडे आता इकडे हवा भरून घेतली. हो काय का? Thank you. तर चला सांगते, हवा वगैरे आता भरून घेतली आणि झालं असं. मग मला तो काय बोलला, हाताला धरून बाहेर काढून दिला की जा तू जाऊन बस आणि मी बनवतो. आणि मला खूप जास्त भूक लागली होती, कारण थोडंसं उशिरा उठली, काल ओपनिंग होतं तिकडनं जाऊन आली, तर रात्री पण इतकं काही जेवण केलं नाही. मग सकाळी उठलं उठलं खूप भूक लागलेली, तर उठलीच उशिरा म्हणून तर अजूनच जास्त. आणि हा बोलला मी करतो, तर ह्याला दिली आणि मी जाऊन बाहेर बसली. मग यानेच काढून दिला.
तर मोहरीला थोडी पण फोडणी बसली नव्हती, आहे तशी मोहरी त्याच्यात होती. त्याच्यानंतर पोह्यांमध्ये त्याने तेल खूप कमी टाकलेलं, जसं काय तेलच संपलंय घरातलं, इतकं कमी. इतके बेचव पोहे केले.
ए माऊ, माऊ, इथं आंबे.
हो, आहे आहे. तर इतके बेचव केलेले म्हणून मी जेवलीच नाही, चिडून खाल्लंच नाही, तशीच आहे. तर हे दोघं मस्त पोट भरून खाल्लं, ह्यांनी नाश्ता केला आणि मी उपाशी आहे. म्हणून मी म्हटलं मी बाहेर खाईल पण काहीतरी आणि हां छान, तर खाईल पण आणि आंबे पण घेईल, म्हणजे व्हिडिओचं पण काम होईल आणि पोटाचं पण होईल.
हे बघ आम्ही माझ्याकडे काय आहे?
तर चला आता आंबे घ्यायला आले, बघू आता कसे आहेत, कुठले आंबे घेते मी. कुठला छान असतो जास्त छान कोणता,
दोनों मीठ है.
कुठला छान आहे? ए हा कसा किलो आहे आणि हा कसा किलो आहे?
दर्जन है.
हा वही दर्जन बताओ.
650 है, 700 है.
बापरे, ए, ते ठेव ना.
माऊ हे माऊ हा.
हा छान वास येतोय रे. हा अर्धा तो अर्धा घेऊ का? हा देवगड, कोणता आंबा आहे
वो देवगढ़ है, रत्नागिरी है.
ये? हा देवगड आहे आणि हा रत्नागिरी आहे. तर हा कसा किलो आहे, कैसा दर्जन आहे?
वो 500 है.
ये 500, ये 600 और वो 700, 750.
माऊ आम्हाला पाहिजे मला.
650, ये 700.
अच्छा, ये वाला 750, ये वाला 650 और ये 500. ओके, कोणता घ्यायचा प्रिन्स?
माऊ माऊ हा वाला.
मला हे दोन मध्ये स्मेल घेऊन सांग कोणता पाहिजे. हाच घ्यायचा.
हा पण पाहिजे.
अरे हा आणि तो सेम आहे. ठीक आहे. अच्छा है क्या भैया?
एक भी दाना खराब नहीं.
हा.
आणि इकडे प्रिन्सने गेल्यापासून, दुकानात गेल्यापासून एक आंबा हातात घेतला होता, तर तो त्याने ठेवलाच नाही शेवटपर्यंत खाली. आणि येताना मला बोलला की तो मला वॉश करून दे, मला खायचा आहे, आत्ताच खायचा आहे. तर मग त्याला वॉश करून दिला. मग बोलतो खूप छान आंबा आहे. तर मग आम्ही गेलो नाश्ता करायला, कारण मला खायचा होता डोसा.
खाल्लं का नाही?
आणि इकडे प्रिन्सने गेला त्याच्या मम्मीला फोन, काय बोलते बघा.
अगं अकाउंटला 1000 रुपये पाठव. मम्मी, आम्ही आता हॉटेलमध्ये आलोय जेवायला. मला एक तर ना सँडविच खायचंय.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
हे काय? वाव. हे बघ, डोसा, इडली, सांबार, चटणी, चटणी.
<laughs> डोसा काय?
डोसा, इडली, सांबार, चटणी, चटणी.
इडली सांबर चटणी चटणी.
इडलीला
विंग. इडलीच्या वेळेस असं करायचं, विंग विंग.